नमस्कार, मी संग्राम फाटे, राहणार शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोडलिंब येथे बैरागवाडी येथे श्रीकृष्ण गोशाळा ही संस्थाचे संस्थापक यशवंत सुर्वे हा ती गोशाळा चालवतो आहे. तरी तो कसायांचे हप्ते घेतो आहे, दलाल आहे तो. त्यानंतर मला असं समजल्यानंतर मी माहिती अधिकार टाकला गोशाळेवर की आज तागायत 20,000 जनावरे आली, 20,000 जनावरे गेली कुठं? बरं, जर दगावली जनावरं तर त्याचं पोस्टमार्टम रिपोर्ट मला दे. तर तो माहिती अधिकार का टाकला आहे असं म्हणून 10-15 जण गाड्यावर आले, हातात तलवारी, काट्या, कुऱ्हाडी घेऊन. मोडली मी ते मी अभिजित हॉटेलमध्ये बसलो असता डायरेक्ट आल्यानंतर त्यांनी मारहाणच चालू केली की माहिती अधिकार का टाकतोय, पोलीस आमचं काहीच करू शकत नाही ती, असं तसं म्हणून मारहाण चालू केली त्यानं. तर माझी एवढीच म्हणणं आहे की लवकर शासनानं दखल घेऊन ही गोशाळा बंद करावी आणि हो यशवंत सुर्वेचं जो दलाली आहे ती दलाली बंद व्हावी, जो कसायाकडून हप्ते घेतोय ते बंद करावं, एवढंच माझं म्हणणं आहे.